आपण पाहता जनशक्ती न्यूज एटीन, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. म्युनिसिपल हायस्कूल येथील कन्नड प्राथमिक शाळेला एकसष्ट लाख एकतीस हजार रुपयांचा निधी मंजूर. आमदार जोल्ले यांच्या शुभहस्ते भूमिपूजन संपन्न. शाळा हे विद्येचं पवित्र मंदिर आहे. आजचा विद्यार्थी हा उद्याचा भावी नागरिक आहे. यासाठी उत्तम वर्गखोल्या आणि शाळा निर्माण करणं आपले कर्तव्य असून दोन हजार आठ पूर्वी शाळा अंगणवाडी खोल्या या अतिशय खराब परिस्थितीमध्ये होत्या. दोन हजार आठपासून आपल्याला निपाणीच्या जनतेने आशीर्वाद केल्यानंतर सरकारी शाळेला मूलभूत सुविधा देण्यासाठी आपण प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. म्युनिसिपल शाळा ही शंभर वर्षापूर्वीची शाळा असून कर्नाटक प्राथमिक शाळेला एकसष्ट लाख एकतीस हजार रुपयांचा निधी शाळेच्या दोन खोल्या आणि शौचालयासाठी मंजूर झाला असून या कामाचा शुभारंभ करून आमदार जोल्ले माध्यमांशी बोलत होत्या. प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते आमदार जोल्ले यांना पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते नारळ फोडून कामाचा शुभारंभ करण्यात आला. पुढे बोलताना जोल्ले म्हणाल्या, शाळा, अंगणवाडी यांच्यासह सर्व घटकांचा विकास साधण्याचा आपण प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. या निधीतून शाळेला मूलभूत सुविधांबरोबरच पाण्याची समस्या लक्षात घेऊन नवीन बोरवेल मारण्यात येणार असल्याचं सांगितलं. यावेळी या कार्यक्रमास पालिका अध्यक्षा सोनल कोठडिया, उपनगराध्यक्ष संतोष सांगावकर, सभापती डॉक्टर जसराज गिरे, पालिका आयुक्त दीपक हरती, नगरसेवक जयवंत भाटले, विलास गाडीवड्डर, राजू कुंदेशा, कावेरी मिरजे, सुजाता कदम, नीता बागडे, सुनीता पाटील, योगिता घोरपडे, संजय चव्हाण, बंडा घोरपडे, जुबेर बागवान, राजेश कोठडिया, कृष्णकुमार माने, सुनीता माने यांच्यासह पालिका कर्मचारी उपस्थित होते.
इथं उपस्थित असणारे आपल्या नगराध्यक्षा सोनल वहिनी, उपनगराध्यक्ष संतोष, त्याच पद्धतीनं आपले गिरे सभापती आणि माझे सर्व नगरसेवक, नगरसेविका आणि इथं उपस्थित माझ्या महिला मोर्चा, युवा मोर्चा आणि नगर भाजपचे अध्यक्ष आणि आपले कमिशनर आणि आपल्या मुख्याध्यापिका आणि सर्व शिक्षक वृंद आणि माझे विद्यार्थी, खरोखरच आनंद होतोय की ज्या वेळेला उद्घाटन आपण करत असतो तर ते आपल्या मतदारसंघाचा एक विकास होत असतोय आणि गेल्या बारा तेरा वर्षामध्ये जे सर्वांगीण विकास आहे ते करण्याचा प्रयत्न निपाणी मतदारसंघामध्ये मी सातत्यानं केलेला आहे. त्याच्यामध्ये शाळेचं खोल्या असू देत, अंगणवाडीच्या खोल्या असू देत आणि उरलेलं सर्व आपण जे कामं आहेत ते सगळं केलेलं आहे. तर आपल्या निपाणीमध्ये ज्या वेळेला दोन हजार आठ पासून मी इथं बघतोय तर खूप जुनी आपल्या सरकारी शाळा होत्या आणि आहेत, आणि त्याच्यामध्ये मराठी असू दे, कन्नडा असू दे, आता कर्नाटका पब्लिक स्कूल म्हणून आपलं इंग्लिश स्कूल देखील आपल्याला सुरुवात झालेलं आहे. आणि जे तीन वर्षाच्या मुलांना अंगणवाडीला पाठवण्याचं पण आपण सगळीकडे बघतोय. तर निपाणी मतदारसंघामध्ये जे सरकारी शाळा होत्या तिथं मूलभूत सौकर्य खूप कमी प्रमाणात होतं. म्हणजे शाळेला चांगलं बिल्डिंग नव्हत्या, खूप जुन्या बिल्डिंग होत्या आणि बिल्डिंग असेल तर वरती छत नव्हतं. आणि इथं आज आम्ही बघायला लागलोय की हे म्युनिसिपल जे शाळा आहे हे निपाणी नगरपालिकेचं एक शान आहे, कारण हे मला वाटतं शंभर वर्षाला शंभर वर्ष पूर्ण होत झालेलं आहे. आणि अशी शाळा डेव्हलप करायचं एक योग मला आलेला आहे, हे मला खूप आनंद वाटतंय. कारण आपले नगरसभा नगर अध्यक्ष, उपाध्यक्ष, सभापती आणि माझे सर्व नगरसेवक, नगरसेविका सगळ्यांच्या सहयोगानं आणि आम-, आमदार म्हणून मी देखील ह्या म्युनिसिपल ग्राउंडचा आता म्युनिसिपल शाळेचा विकास आज आपण उद्घाटन केलेलं आहे. ऑलरेडी पूर्वी चार खोल्या आपण इथं बांधून दिलेल्या आहे. आज कर्नाटका पब्लिक, पब्लिक स्कूल ह्या नावावरती जे काही एकसष्ट लाख एकतीस हजार, मराठी आलं परत, एकसष्ट लाख एकतीस हजारचा निधी आज आम्ही इथं ह्या शाळेच्या खोल्यांसाठी आणि शौचालयासाठी आज मंजूर करून भूमिपूजा आज तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं केलेलं आहे. ह्याच्यामध्ये प्राथमिक विभागमध्ये दोन खोल्या येणार, खोल्या आपण इथं बांधून दिलेल्या आहे. आज कर्नाटका पब्लिक, पब्लिक स्कूल ह्या नावावरती जे काही एकसष्ट लाख एकतीस हजार, मराठी आलं परत, एकसष्ट लाख एकतीस हजारचा निधी आज आम्ही इथं ह्या शाळेच्या खोल्यांसाठी आणि शौचालयासाठी आज मंजूर करून भूमिपूजा आज तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं केलेलं आहे. ह्याच्यामध्ये प्राथमिक विभागमध्ये दोन खोल्या येणार, प्रौढ विभागमध्ये एक कोठडीचं रिपेरी येणार, हे सगळं ह्या अमाऊंटमध्ये ग्रँटमध्ये आहे. आणि ह्याच्या सोबतच इथं एक नवीन बोरवेल पण आपण करून देण्याचं ह्याच्यामध्ये घातलेलं आहे, कारण पाणी हे पण खूप शाळा असेल तिथं पाणीचं टंचाई होऊ नये ह्याच्यासाठी एक बोरवेल पण इथं येणार आहे. आणि दोन ह्याच्यामध्ये ब्लॉकमध्ये आपल्याला शौचालय देखील इथं ह्याच्यामध्ये करणार आहे. कारण जेव्हा मुलींचं शाळेमध्ये समस्या होते, लेडी टीचरांचं समस्या होते, मेन म्हणजे शौचालयाचं समस्या खूप त्यांनी स्ट्रगल करत असतात. आणि ह्या सरकारी शाळेमध्ये आजपर्यंत मी बघितलं की शौचालयाचं कमतरता कुठंतरी आहे, म्हणून त्यांना आज हे शौचालय देखील ह्याच्यामध्ये आपण करून दिलेलं आहे. आणि अशा पद्धतीचं हे आज उद्घाटन झालेलं आहे. आणि मला खूप आनंद होतोय की कालच आम्ही महिला दिन साजरा केलो आणि महिला दिनामध्ये महिलांचा काय ते विकास आणि महिला देखील समाजामध्ये पुढे येणं हे गरजेचं आहे. आज मी एक आमदार म्हणून महिला आहे, नगराध्यक्षा म्हणून महिला आहे आणि आज आमच्या कॉन्ट्रॅक्टर पण एक युवा कुठे गेली, एक युवा प्रतिभा आहे की राजकुमारी आपले घोरपडे, कारण खूप आनंद वाटतोय की कॉन्ट्रॅक्ट देत असताना मुली घ्यायला लागल्या, आताच्या मुली शिकलेल्या ह्याच्यामध्ये भाग घेतल्या तर आम्हाला पण खूप आनंद होतोय की मुली देखील आज कॉन्ट्रॅक्टर म्हणून आपल्याकडं काम करायला लागलेत. ऑलरेडी एक काम हिनं केलेलं आहे, क्लासरूम क्लासरूमचं एक केलेलं आहे आणि हे काम देखील अशा युवा युवती पुढे आल्या तर खरोखरच समाजामध्ये खरं विकास म्हणून आपण समजून घेतो. आणि हे करत असताना आपल्याला नगरपालिकेच्या माध्यमातून, कारण कचऱ्याचा समस्या आहे आणि ज्या गल्लीबोळामध्ये असू देत किंवा मोठ्या मोठ्या गटरीमध्ये घाण काढायचं असू देत, ते सगळं करत असताना जे काही काय म्हणतो मनुष्यबळाकडून करायला जे होत नाही ते अशा छोट्या जेसीबीच्या माध्यमातून केलं तर लवकर होतंय आणि चांगलं क्लीन होतंय आणि करायला पण सोपं होतंय आणि निपाणीच्या एकतीस वार्ड किंवा निपाणी नगराचा शोभा आपण ते टिकवू शकतोय. आणि स्वच्छता हे फार प्रायोरिटीमध्ये आपण घ्यायला लागलोय, कारण आपले लाडके प्रधानमंत्री मोदीजींचं एक स्वच्छ भारत जे योजना आहे त्याच्यामध्ये आपण हे देखील प्रायोरिटीमध्ये नगरसभेमध्ये सगळ्यांनी विचार करून फिफ्टीन्थ फायनान्समध्ये मला वाटतं एकवीस लाखाच्या निधीतून हे आज छोटंसं जेसीबी घेतलेलं आहे. ह्याचं काम खूप सुंदररित्या आपल्या निपाणी नगरमध्ये सुरू होणार आहे. तर आज हे दोन्ही विकास कामाचं एक उद्घाटनाप्रसंगी आलेल्या सर्वांना, पत्रकार बंधूंना देखील मी धन्यवाद अर्पण करतोय आणि मी इथं थांबतोय. जय हिंद.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या जनशक्ती न्यूज एटीन चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.